औरंगजेबाची कबर देशाच्या बाहेर टाकून द्या, उदयनराजे भोसले कडाडले. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्याचे वातावरण आणि सामाजिक सलोखा होरपळला आहे. नागपुरात महाल परिसरात विश्व हिंदू परिषदेने मोर्चा काढल्यानंतर सायंकाळी अचानक वातावरण कलुषित झाले होते. त्यानंतर आता राजकीय आरोप प्रत्यारोपाचा राडा सुरू झाला आहे. यात आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशज घराण्याने आपली भूमिका मांडली आहे. नागपुरात जे झाले त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. दंगलखोरांना जातपात नसते. मी भाजपात आहे म्हणून हे बोलत नाही, तर एक नागरिक म्हणून ही माझी मागणी आहे, असे खासदार उदयनराजे भोसले यांनी आपली थेट भूमिका मांडताना सांगितले. खासदार उदयनराजे भोसले पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव व्यक्तिमत्व की ज्यांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिला. लोकशाहीचा ढाचा रचण्याचे काम शिवाजी महाराज यांनी केले आहे. त्यामुळे त्यांची तुलना कोणासोबत होऊ शकत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणि भाजपाचे शिवाजी महाराज यांचे विचार आचरणात आणण्याचे काम केले आहे. एक व्यक्ती म्हणून मी हे सांगतो आहे, असेही ते म्हणाले. दंगलखोरांना जातपात नसते. नागपूरच्या दंगलीचं कोणीच समर्थन करू शकत नाही. दंगलखोरांना जातपात नसते. सर्व धर्म समभावाचे विचार देशाला पुढे घेऊन जातात. राज्य सरकार आणि केंद्र सरकारने लवकरात लवकर शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा शासन मान्य असणारा इतिहास प्रकाशित करावा, म्हणजे वाद निर्माण होणार नाहीत, असेही उदयनराजे यांनी यावेळी सांगितले. फडणवीस यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न असं काही नाही. काँग्रेसची राजवट होती तेव्हाही भरपूर दंगली व्हायच्या, त्याला मोठ्या प्रमाणात आळा घातला पाहिजे, असे उदयनराजे एका प्रश्नाला उत्तर देताना म्हणाले. शिवाजी महाराज यांच्या सहकाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक होते. त्यात मुस्लिम समाजाचे लोक होते आणि ते जबाबदार पदांवर होते. नितेश राणे यांनी भावनेच्या भरात असं विधान केलं असावं. राजीनामा मागण्याची अलीकडे एक फॅशन झाली आहे, असंही उदयनराजे म्हणाले. द्वेष पसरवण्याचे काम काँग्रेस पक्षाने जास्त केलं. द्वेष पसरवण्याचं काम काँग्रेस पक्षाने जास्त केलं आहे. द्वेष त्यांनी पेरला आहे. मी आज भाजप म्हणून उत्तर देत नाही, तर देशाचा एक नागरिक म्हणून उत्तर देत आहे. शिवाजी महाराज यांच्या घराण्याचा घटक म्हणून मी बोलत आहे. समाज एकत्र ठेवण्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. आमदार, खासदार सगळ्यांचीही जबाबदारी आहे. औरंग्याच्या कबरीचं उदात्तीकरण होता कामा नये. तो काही संत नव्हता. त्याने देशात मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली होती. त्याची कबर काढली तर ती या देशाच्या बाहेर टाकून दिली पाहिजे, असेही उदयनराजे यांनी त्वेषाने सांगितले.
फडणवीस यांची औरंगजेबाशी तुलना हे हास्यास्पद आहे. ज्याने अशी तुलना केली त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडलं असेल, त्याच्या चेकअपची गरज आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल क्रूर हा शब्द वापरला आहे. क्रूर असते तर ते फडणवीस पुन्हा सत्तेत आलेच नसते. दंगल घडवून आणणारे कुठल्या पक्षाचे नसतात. पोलिसांना सहकार्य करण्याचं काम समाजाने करणं गरजेचं आहे, अशी मागणी उदयनराजे यांनी केली आहे.
हम्म.
आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे.
हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे म्हणजे काय? हा तो लुटायला झाला होता, चोर होता तो. त्याचं उदात्तीकरण काय करायचं, ते कशा करता हे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात, घेऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा. जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले. अहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं, त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना, मुस्लिम समाजातले होते सगळे, भेदभाव कधी केला नाही. असं आहे का? त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते. त्यामुळे ही काय ही हे बाणगुळ यांना काय खोदून टाका नसतं काय, किती लागतं? एक जे सी बी मारला खापकीन गेलं की गेलं, द्या टाकून कुठेतरी.